हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज इथं सकाळपासून काही व्हिडिओ वगैरे काय बनवला नव्हता, तर व्हिडिओला केली होती संध्याकाळची सुरुवात. तर इथं स्वयंपाकाची तयारी चालली होती आणि संपलं होतं शेंगदाण्याचं कूट. आणि शेंगदाण्याचं कूट मी प्रत्येक भाजीमध्ये घालतेच. काही जण कांदा वगैरे घालून म्हणजे बिना शेंगदाण्याचं कूट वापरता बनवतात भाजी, पण मला त्यापेक्षा शेंगदाण्याचं कूट घातलेलं भाजी आवडती. तर इथं आता जेवढे होते तेवढे शेंगदाणे बारीक करून घेते. आणि शेंगदाणा आणून ठेवलं होतं, पण मलाच लक्षात नव्हतं भाजून ठेवायचं. तर आता आहे तेवढं मी आता हे बारीक करून घेते. तर इथं बघू शकता. आणि शेंगदाण्याच्या कुटाची बरणी पण मी आता अगोदर घासून ठेवली होती. म्हणजे 2-3 वेळा त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आहे असंच म्हणजे ओतत होते, पण म्हणलं आज घासून ठेवायचे आतून स्वच्छ. तर आता शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट त्यामध्ये ओतून ठेवते. आणि मिक्सरचं भांडं पण काही एवढं खराब झालं नाही, त्यामुळं मग आता नंतर शेंगदाणे भाजून ठेवले की त्यामध्येच बारीक करून नंतरच भांडं आता धुवून ठेवेन. तर आता इथं दुधाचं पातेलं आहे, तर ते मिक्सरवरती साईडला ठेवलं, कारण भाजी वगैरे करताना नंतर अजून दूध खराब होते. आणि त्या दिवशी मी पण फ्रीजमध्ये दूध ठेवलेलं, तरी पण सकाळी गरम केलं आणि खराब झालं. त्यामुळे आता दुधावर जरा लक्ष ठेवायला लागते, कारण हात वगैरे लागला की लगेच खराब होतं. आणि आता हे एक काम वाढलं बघा, कुकरमध्ये डाळ शिजत घातली होती आणि त्याच्यावरती टोपण जरी झाकलं तरी पण साईडला पाणी येतंच त्याच्यावरनं. त्यामुळं टोपण न झाकता मी आहे अशी शिजत घातली होती, तर त्याचा फेस लगेच होतो गेला गॅसवरती. थोडं इकडं तिकडं लक्ष गेलं की लगेच असं काम वाढतं. तर आता ते पुसून घेतलं, ह्या गॅसवरती ठेवले अलीकडच्या तोपर्यंत. आता सगळं झालं की एकदमच गॅस स्वच्छ धुवून ठेवेन. तर चला आता भाजी तर बनवून झाली आहे, तर आता अजून भाजी शिजायची होती. तर इकडं श्रीचं काय चाललं होतं खेळायचं, बटन दाबायचं.
आणि आता दोघांच्या पण हाताला लाईटचा स्विच आहे तिथं, तर तो हाताला येतोय, त्याच्यामुळं मग म्हणतोय आता बेड पलीकडच्या साईडला सारून ठेवायचा.
त्याच्यामुळं मग म्हणलं बघू आता कधी टाईम भेटतोय त्यावेळेस पलीकडच्या साईडला सारून ठेवायला येईल. तर आता मला तर काही एकटीला सारता येत नाही, त्याच्यामुळं मग घरात सगळे आले कीच मग सारायला लागेल.
त्याच्यानंतर मग फ्रीजमध्ये टरबूज होतं, तर हे त्या दिवशी आणलेलं होतं. तर म्हटलं चला आता हे थोडंसं खाऊया. जेवायला पण लेट होतं आहे कारण स्वयंपाक वगैरे पण काय अजून झाला नव्हता. चहा आणि बिस्किट खाल्लेलं, पण तरी पण म्हणलं थोडंसं थंड खायचं काहीतरी. मग हे म्हणलं खाऊयात. तर चला आता हे कट करून देते श्रीला. आणि हे एवढं पण म्हणजे गोड आहे, छान लागतंय. म्हणजे एखाद्या वेळेस कसं वेगळं पण लागतं ना, त्याची चव असं पानचट असल्यासारखी लागते एखाद्या वेळेस, पण हे होतं गोड. आता हे काय एवढं सगळं संपणार नाही आमच्या तिघांना, म्हणजे उर्वी तर काय खाणारच नाही, स्त्रीसाठी आणि माझ्यासाठीच फक्त. आता जे अर्धं आहे तर तेच आम्ही दोघं खाईन. तर आता हे साल त्याची काढून घेते आणि मग नंतर देते. तर चला आता हे खाऊन घेते आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. अजून भात पण बनवायचा होता. तर चला आता हे खाऊन घेतो आणि नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर टरबूज खाल्लं आणि नंतर मग इथं पीठ मळायला घेतले. तर आता पीठ जेवढं होतं तर तेवढं सगळंच घेतले. आता ह्याच्या चपात्या किती होतील बघायला लागतील मला. आणि येताना घेऊनच येतो म्हणले आटा, आटाच पण संपला होता. तर त्यासाठी मग शिल्लक होते तेवढं पीठ मी मळले इथं. आता बघू किती होतील, जर कमी पडलं तर नंतर अजून बनवायला लागतील. तर चला आता हे छान असं मळून ठेवते, थोडंसं भिजत पण ठेवायला लागेल का पीठ. तर आता इथं पीठ मळून घेतलं आहे आणि बकेट बघा आता पूर्ण संपली आहे. आता ते पीठ संपलं आहे त्याच्यामुळे म्हणलं आता धुवूनच ठेवायचे, कारण मी प्रत्येक वेळेस पीठ जर संपलं तर त्यावेळेस मग धुवूनच ठेवते लागलीच, कारण पिठाचा हात वगैरे घेताना लागतोय त्याला त्या, आणि टोपण तर घाण होतेच, त्यामुळे मग धुवूनच ठेवते. तर इथं सगळी भांडी वगैरे घासून ठेवली मी लागलीच. आणि इकडं मेला चालू आहे, तर आठवडा अजून आहे आठवडाभर. तर श्रीचे पप्पा गेले होते तर त्यांनी त्याला फ्रूट्स आणि एक कार आणली होती. तर तो मला विचारत होता त्याची नावं काय आहेत काय, तर काहीतरी विचारत होता. तर त्या दोघांचं चाललं होतं खेळायचं आणि स्वयंपाक पण बनवायचा होता आणि लेट पण खूप झाला होता, 8:30 वाजल्या होत्या. तर त्याच्यानंतर मग मी लगेच स्वयंपाक बनवून घेतला, चपात्या बनवल्या. तर इथं थोड्याशा थंड व्हायला ठेवलेत साईडला. तर आता इथं सगळा स्वयंपाक बनवून तयार झाला आहे आणि आता राहिले होते पापड तळायचे. तर आता ते पीठ जे उरलेलं आहे तर ते आता बकेट थोडीशी वाळायला ठेवली मी पलीकडच्या रूममध्ये. तिकडे फॅन चालू आहे त्याच्यामुळं म्हणलं हवेनं लगेच सुकेल. तर आता इथं चपात्या बनवलेल्या आहेत, त्या चपात्या पण आता थंड झालेत, डब्यामध्ये भरून ठेवते आणि आल्यानंतर मग जेवण करायला घेते. तर इथं रुईचं चाललं होतं खेळायचं.
तर आता श्रीचे पप्पा पण आले होते आणि त्यांनी आणलं होतं हे फ्रेंच फ्राईज आणि हे रेडीमेड आहे, फक्त आपल्याला फक्त तळायचंच आहे. तर आता मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे गरम व्हायला आणि आम्ही पण हे पहिल्यांदाच आणले, तर म्हणलं बघू कसं होतंय. आणि हे एवढं पॅकेट, हे किलोचं पॅकेट आहे, तर हे 126ला भेटले. तर आता मी इथं तळून घेते. तर आता बघू शकता मी अगोदर थोडेसेच टाकलेत आणि ते थोडंसं फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळं असं थंड आहे ना, त्याच्यामुळं तेलामध्ये टाकलं की त्याचं पाणी असं साईडला उडत होतं, त्याच्यामुळं मग थोडंसं टाकून बघितलं अगोदर, नंतर सगळं तळून घेतलं आणि जेवायला पण घेतलं लागलीच. तर असा आहे आजचा मेनू: पापड, चपाती, मुगाच्या डाळीची आमटी, काकडी पण घेतली आहे, भात बनवला आहे. तर या तुम्हीसुद्धा जेवायला. आणि चपात्या पण मापात झाल्या, म्हणलं एक्स्ट्रा करायची काही गरज नाही, त्याच्यामुळं म्हणलं आता. आणि हे फ्रेंच फ्राईज वगैरे सगळं आणल्यानंतर म्हणलं एवढं काही खाणं होणार नाही, चपाती माझ्यासाठी तर काही एवढी जास्त लागत नाही, म्हणून मग काही चपाती एक्स्ट्रा काही बनवली नाही. पीठ आणलं होतं तरी पण म्हणलं आता करायला पण वेळ लागेल, त्यासाठी काही चपाती वगैरे बनवली नाही. आणि नंतर मग जेवण वगैरे झालं, सगळी भांडी घासून ठेवली, झाडून वगैरे काढलं. आणि जेवण झाल्यानंतर थोड्या वेळानं मग फंटा आणला होता, येतानाच मग असे आणला होता, फ्रीजमध्ये ठेवला होता, कारण आणल्या आणल्या एवढा काय थंड नव्हता, म्हणून मग जेवण होईपर्यंत फ्रीजमध्ये ठेवला. आणि जेवण झाल्यानंतर इथं प्यायला घेतला. तर हा छोटा ग्लास श्रीसाठी आणि हा आमच्या सर्वांसाठी. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.